अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, 7 सप्टेंबर शनिवार, आजचा हा दिवस सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा, कारण आज आलेली आहे भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थी. अगदी सकाळपासून प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना झाली असेल. बघा, आजचा हा दिवस ज्या दिवसाच्या आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, आजचा दिवस गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि मनात असणाऱ्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांजवळून ही एक वस्तू गुपचूप उचलायची आहे आणि तुम्हाला तुमच्याच घरामध्ये या एका दिशेला ठेवायची आहे. जर ही एक वस्तू तुम्ही गणेश चतुर्थीच्या म्हणजे आज गणपती बाप्पांच्या जवळून तुम्ही जर स्वतःजवळ किंवा जर तुम्ही या एका दिशेला ठेवली तर तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहील, कामातील अडथळे दूर होतील, तुमच्या मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट आलेलं असेल तर ते संकट टळून जाईल. कामात येत असणारे सततचे अडथळे जे काही आहेत हे अडथळे दूर होतील. तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतीची प्रगती होईल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल आणि स्वतः तुमची प्रगती होईल. बघा, गणपती बाप्पा ज्यांना आपण सुख करता म्हणतो, ज्यांना आपण दुःख हरता म्हणतो, कारण ते दुःखांचा नाश करतात आणि आपल्या भक्तांच्या जीवनामध्ये सुख आणतात. ज्यांना आपण संकटमोचन असंही म्हणतो किंवा इच्छापूर्तीचे दैवत असेही म्हणतो, कारण ते संकट जे आहे ते दूर करतात आणि मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण करतात, म्हणून यांना आपण नवसाचे दैवतही म्हणतो. आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. जितका महत्त्वाचा बाप्पांची सेवा करण्यासाठी आहे, जितका महत्त्वाचा बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आहे, तितकाच महत्त्वाचा हा दिवस घरात सुख आणि समृद्धी आणण्यासाठी आहे. आणि जर गणपती बाप्पांच्या जवळून ही एक वस्तू तुम्ही आपल्या स्वतःजवळ ठेवली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही अगदी भरभरून येईल. आता सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पांना म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे, आजूबाजूला असेल, स्वतःच्या घरात असेल, मंदिरामध्ये असेल, गावामध्ये असेल, कुठेही जिथे बाप्पांचीच मूर्ती आणलेली आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला गणपती बाप्पांना औक्षण म्हणजे आरती करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करायचे आहे, बाप्पांना छानपैकी फूल, दुर्वा हे सगळं काही अर्पण करून त्यानंतर तुम्हाला तिथेच त्या मूर्तीच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला ही एक वस्तू शोधायची आहे. ती वस्तू जी आहे ती म्हणजे खोबऱ्याचा तुकडा.
ओला खोबरा नाही, ओला नारळ नाही, तर सुक्या खोबऱ्याचा तुकडा किंवा खोबऱ्याची वाटी जर तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांच्या आजूबाजूला कुठेही मिळाली तर तुम्हाला ती उचलायची आहे आणि आपल्या घरी आणायची आहे. बघा, आता जर तुम्ही घरीच हा उपाय करत असाल की ताई माझ्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन होतं, जर तिथे तुम्ही खोबऱ्याची वाटी बाप्पांना अर्पण, आता जर नाही म्हणत, प्रत्येक पूजेमध्ये बाप्पांच्या प्रत्येक सेवेमध्ये आवर्जून आपण गूळ आणि खोबरं हे बाप्पांना अर्पण करत असतो, तर तेच खोबरं, त्याच खोबऱ्याचा तुकडा किंवा खोबऱ्याची वाटी तुम्हाला तिथून उचलायची आहे. उचलत असताना तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणांना ती लावायची आहे. शक्यतो उजव्या चरणाला म्हणजे उजव्या पायाला तुम्हाला ही वाटी स्पर्श करायची आहे, तिथून तू उचलायची आहे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर त्या वाटीमध्ये तुमच्या मनात असणारी जी इच्छा असेल तर ती इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला याच खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक मूठभर हिरवे मूग ठेवायचे. आपल्या घरामध्ये असणारे जे ही वाटी आपल्या घरी आणायची, लक्षात ठेवा, चरणांना बाप्पांच्या लावून घरी आणायची. घरी करत असाल तर तिथेच तुम्ही बसून हा उपाय केला तरीही चालेल. ती खोबऱ्याची वाटी तिथून उचलायची आणि त्याच्यामध्ये त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक मूठभर हिरवे मूग ठेवायचे. त्यानंतर ही खोबऱ्याची वाटी आणि त्यामध्ये घातलेले हे हिरवे मूग एका लाल रंगाच्या कापडात बांधायचे. याला एक चांगली घट्ट गाठ मारायची आणि त्याची एक छोटीही पोटली तयार करायची. त्यानंतर ही पोटली आपल्या घरावरून 7 वेळा ओवाळून घ्यायची. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर बसायचं, 7 वेळा ओवाळायची. पतीसाठी हा उपाय करताय तर पतीवरून ओवाळा, पती मुलांसाठी हा उपाय करताय तर मुलांवरून ओवाळा, स्वतःसाठी हा उपाय करताय तर अँटी क्लॉकवाईज असं उजवीकडून डावीकडे जाईल अशा पद्धतीने 7 वेळा हे ओवाळून घ्या. आणि त्याच्यानंतर ही खोबरा आणि जी मुगाची पोटली आहे ही आपल्यासोबत ठेवा. गणेश चतुर्थीपासून सलग एक दिवस खोबरा आणि खोबरा आणि हिरव्या मुगांची ही पोटली आपल्याला आपल्यासोबत ठेवायची आहे. आजपासून 21 दिवस न चुकता परफेक्ट. पतीसाठी करताय पतीसोबत ठेवा, मुलांसाठी करताय मुलांसोबत ठेवा. त्या ऐकणारे नसेल तुम्ही स्वतःसोबत ठेवलात तरीही चालेल. तुमची पर्स असेल त्याच्यात तुम्ही ठेवू शकता, तुमच्या तिजोरीत ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, घरातील उत्तर दिशेला तुम्ही लावून ठेवू शकता किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारालाही तुम्ही लावू शकता. बरोबर 21 दिवस, जो 21वा दिवस असेल लक्षात ठेवा, जो 21वा दिवस असेल तर त्या 21व्या दिवशी मात्र ही पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे, काढायची आहे. आणि आजूबाजूला कुठेही गणपती बाप्पांचं मंदिर असेल, 1 किलोमीटरवर असेल, 5 किलोमीटरवर असेल, 10 किलोमीटरवर असेल किंवा बाजूलाच असेल तर त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन हे कापड खोलायचं आहे आणि ही खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा आणि त्याच्यासोबत घेतलेले हे मूठभर हिरवे मूग बाप्पांच्या चरणांना तिथे अर्पण करायचे. तिथे हे सोडायचं, बाप्पांना प्रार्थना करायची आणि घरी निघून यायचं. जर हा उपाय तुम्ही या गणेश चतुर्थीपासून सलग 21 दिवस केला, 21 दिवसात तुमचा 100% भाग्योदय होईल.
तुमचं झोपलेलं जे नशीब आहे ते जागून उठेल, मनात असणारी इच्छा पूर्ण होईल, कामातील प्रत्येक अडचण दूर होईल, पतीच्या कामातील ज्या काही समस्या असतील त्या संपतील, मुलांना यशाची प्राप्ती होईल आणि तुमच्या संपूर्ण घराची भरभराट होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे, मात्र खास उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून मला सांगा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.